सर्वांना विनंती करतो फटाफट फटाफट लेक्चरचे लिंक शेअर करून द्या. चला लवकर फास्ट. सर्वांना विनंती करतो आहे की लेक्चर आपलं चालू झालेलं आहे. रोजचा टाईम आपला आठचा, तो टाईम चालू झालेला आहे, तो टाईमची सुरुवात झालेली आहे. चला लवकर सर्वांना विनंती करतो की फटाफट फटाफट लेक्चरची लिंक तुमच्या भावांना ताईंना फटाफट फटाफट शेअर करायची आहे. चला तर मित्रांनो, आजचा आपलं लेक्चर नंबर बारा आहे. ठीक आहे, तर या लेक्चर नंबर बारामध्ये Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला डेली एक लेक्चर पंधरा क्वेश्चनचं मिळत असते. तर त्यामधील हे लाडकी बहीण सिरीज आपण चालू केली होती. anganwadi mukhyasevika आणि पर्यवेक्षिका यांची परीक्षा होईपर्यंत आपण हे लेक्चर घेणार आहोत. विषय आहे आपला तांत्रिक. हा विषय जवळपास तुम्हाला ऐंशी मार्काला इथं येतो आणि हे ऐंशी मार्काची तयारी आपण रोज करतोय. आज आपला दिवस आहे बारावा, म्हणजेच भाग बारा. ओके, हे जे लेक्चर आहे मित्रांनो हे तुम्हाला एम पी एस सीसाठी खूप महत्त्वाचं आहे. सरळ सेवा, T C S, I B P S यांच्या पी वाय क्यूसाठी सुद्धा हे लेक्चर खूप महत्त्वाचं आहे. आपले मार्गदर्शक जे की sachin kurund सर आहेत, राज्यकर निरीक्षक, त्याला आपण एस टी आय असे म्हणतो, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर आहे. चला, हा प्रश्न पहिला प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय मित्रांनो. हा पहिला प्रश्न सोडवण्याआधी सर्वांना विनंती करतो की व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ज्या ताईंनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंनी चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. जीवनसत्व अ जीवनसत्व अ अभाव कार्यक्रमाअंतर्गत सहा वर्षाखालील सहा वर्षाखालील मुला मुलीला अजीवनसत्वाचा डोस अजीवनसत्वाचा डोस दिला जातो. रिकामी रिकामी जागा तीन महिने, सहा महिने, बारा महिने आणि अठरा महिने. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे अचूक, आणि त्या प्रश्नाचं उत्तर देऊन तुम्हाला इथं मार्क मिळवायचे आहेत. चला, गुड इव्हिनिंग सर्वांना. चला, प्राचीताई, सुषमाताई, कोमलताई, मीनाताई, तनुजाताई, चला सर्वांना खूप खूप स्वागत. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे की जीवनसत्व अ चा जर अभाव असेल आणि प्रतिबंधक कार्यक्रमाअंतर्गत सहा वर्षाखालील मुलगा जर असेल किंवा मुल-, मुलगी असेल तर दर महिन्याला रिकामी जागा अजीवनसत्वाचा डोस दिला जातो. किती महिन्याला दिला जातो याचं उत्तर पाहिजे मला, किती महिन्याला दिला जातो. चला लवकर फास्ट. सर हे प्रश्न घटकांवरचे आहेत का सर? यस, घटकांवरचे आहेत, हे प्रश्न घटकांवरचे आहेत. चला तर किती महिने, तर तीन महिन्याचं असेल तर तीन महिन्यानंतर हा डोस तुम्हाला तिथं लेकरांना, छोट्या छोट्या मुलांना द्यावा लागतो. चला दुसरा प्रश्न तुमच्यासमोर आहे. कॅरोटीन तसेच कॅरोटीन तसेच रेटिनॉल या नावाने कोणते जीवनसत्व ओळखले जाते? कॅरोटीन किंवा रेटिनॉल, कॅरोटीन किंवा रेटिनॉल असं कुठल्या व्हिटॅमिन्सला म्हटलं जातं? कोणी सांगू शकेल का मला? Vitamin A, vitamin B, vitamin K, vitamin E. चला लवकर फास्ट. प्राचीताई म्हणतात व्हिटॅमिन ए, प्राचीताई म्हणतात व्हिटॅमिन ए. ओके, चला सुजाताताई म्हणतात चार नंबर म्हणजे व्हिटॅमिन ई. चला संध्याताई म्हणतात व्हिटॅमिन ए, बरेच जण म्हणतात व्हिटॅमिन ए. ओके, चला अरुणाताई म्हणतात आ. या प्रश्नाचं उत्तर का चुकते मला कळत नाहीये. बऱ्याचशा जणांचं या प्रश्नाचं उत्तर चुकतंय, पण का चुकतंय मला कळू शकेल का? बघा, केरोटीन आणि रेटिनॉल आपण या कुठल्या नावाने कुठल्या जीवनसत्वांना कुठल्या व्हिटॅमिन्सला म्हणतो हे बऱ्याचशा जणांचं उत्तर चुकत आहे असं मला वाटतंय, असं मला वाटतंय. या प्रश्नाचं उत्तर काय यायला पाहिजे?
केरोटीन आणि रॅटिना या प्रश्नाचं उत्तर व्हिटॅमिन बी यायला पाहिजे. बरेच जण म्हणतात व्हिटॅमिन ए येते, कसं हाऊ? याचं उत्तर व्हिटॅमिन बी यायला हवं. कॅरोटीन आणि रेटिनॉल या दोघांनाही आपण कशा नावाने ओळखतो? तर व्हिटॅमिन बीच्या नावाने ओळखतो, बरोबर आहे. हम्म पोषण घटकावर आहेत. पोषण घटक म्हणजे व्हिटॅमिन्स, त्याच्यामध्ये प्रोटीन्स येतात, कर्बोदके येतात, स्निग्ध येतात, राईट? ओके, चला तर काय उत्तर आहे? व्हिटॅमिन ए उत्तर आहे, बरोबर आहे. चला व्हिटॅमिन ए, कॅरोटीन आणि रेटिनॉल आपण व्हिटॅमिन एच्या नावाने ओळखतो, राईट, एकदम बरोबर. चला चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ओके, थायमिन, मला तेच बघायचं होतं ना तुमचं काय म्हणतात तर. चला पालेभाज्यात रिकामी, तीन नंबरचं, पालेभाज्यात जीवनसत्व रिकामी जागा हे केरोटीन या द्रव्याच्या स्वरूपात आढळते. पालेभाज्यात पालेभाज्यात रिकामी जागा, पालेभाज्यात पालेभाज्यात रिकामी जागा हे जीवनसत्व आढळते. चला पालेभाज्यात जीवनसत्व, पालेभाज्यात जीवनसत्व रिकामी जागा कॅरोटीन या द्रव्याच्या स्वरूपात आढळते. चला काय येईल? अ स्वरूपात, ब स्वरूपात, क स्वरूपात, ड स्वरूपात. तर काय उत्तर यायला पाहिजे? तर अ स्वरूपात हे सापडत असते, अ. ओके, अ स्वरूपात. चला प्रश्न क्रमांक चार घेतोय तुमच्यासमोर. चला प्रश्न क्रमांक चार घेतोय. रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत आवश्यक असलेले प्रोथॉम्बिन हे प्रथिने कोणत्या जीवनसत्वामुळे तयार होतं? प्रोथॉम्बिनचा आपण काल पण प्रश्न घेतला होता, आठवतो का तुम्हाला? प्रोथॉम्बिन जीवनसत्व सी, जीवनसत्व डी, जीवनसत्व के, जीवनसत्व ई. प्रोथॉम्बिन कशामुळे होतं? प्रोथॉम्बिन कशामुळे होतं? चला लवकर सांगा. प्रोथॉम्बिन कोणत्या जीवनसत्वामुळे तयार होतं? चला लवकर सांगा. या सर्वांचे उत्तर बरोबर येत आहेत. क्या क्या जबरदस्त, क्या बात है. व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन के मुळे प्रोथॉम्बिन तयार होत असतं. चला प्रश्न क्रमांक पाच तुमच्यासमोर ठेवतोय. इसवी सन अठराशे मध्ये इसवी सन अठराशे मध्ये लॉफिंग गॅस किंवा नायट्रोजन ऑक्साईडचा शोध लावला गेला. या शोधकाचे जनकत्व खालीलपैकी कोणाकडे जाते? शोधाचे जनकत्व म्हणजे तुम्हाला अशा सायंटिस्टचं नाव सांगायचं आहे, अशा सायंटिस्टचं नाव सांगायचं आहे की तो जनक असेल. कशाचा जनक असेल? की ज्याने शोध लावलाय, ज्याने शोध लावलाय, कशाचा शोध लावलाय? तर लॉफिंग गॅस किंवा नायट्रोजन गॅस. या गॅसचा ज्या माणसाने शोध लावला त्या माणसाचं नाव तुम्हाला जबरदस्त पद्धतीने सांगायचं आहे. चला लवकर फास्ट.
तर बघा, Sir Henry Davy, George Eastman, Henri Becquerel, Robert Koch, सर्वांना याचं उत्तर माहिती आहे. तर सर हेनरी डेव्ही यांनी एकोणीसशे अठरामध्ये एकोणीसशे अठराशेमध्ये लॉफिंग गॅस किंवा नायट्रोजन ऑक्साईडचा शोध लावला, म्हणून त्यांना त्या गॅसचे जनक असे म्हणतात. चला, सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या जीवनसत्व अभावी वांझपणा येतो? वांझपणा हा कशामुळे येतो? स्त्री असेल कशामध्ये पण कशामुळे येतो हा? कोणत्या जीवनसत्व अभावी वांझपणा येत असतो? आपण म्हणत नाही का वांझपणा आलेला आहे, <coughs> कशामुळे येत असतो वांझपणा? यस, सर्वांना माहिती आहे की हा वांझपणा कुठल्या व्हिटॅमिनमुळे येतो, तर व्हिटॅमिन ई मुळे येत असतो. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सात घेण्याआधी आपल्या जबरदस्त बेस्ट सेलर पुस्तकाबद्दल सांगतो. तर टी सी एस पॅटर्ननुसार आपण अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षकासाठी तांत्रिक डायरी ही काढलेली आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण ऐंशी प्रश्नांची जबरदस्त तयारी होणार आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास योजना, कायदे, पोषण अभियान आणि कम्प्युटर असे ऐंशी मार्कांची तयारी आपण या पुस्तकातून तुमच्याकडून करून घेणार आहोत. ठीक आहे, पब्लिकेशन आहे आपलं विजयपथ पब्लिकेशन. विकास सिंदलकर सर याचे लेखक आहे, पवन देशपांडे सर जे की प्रसिद्ध आहे तलाठीसाठी, आणि sachin kurund सर याचे लेखक आहे. हे बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या नंबरवरती व्हॉट्सअप करायचे, तुम्हाला बुक घरी मिळून जाईल. चला, सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक gram vitamin A is equal to किती मिलीग्रॅम कॅरोटीन? एक ग्रॅम व्हिटॅमिन अ, व्हिटॅमिन अ बद्दल प्रश्न विचारला आहे. एक gram vitamin A is equal to किती मिलीग्रॅम कॅरोटीन? आता कॅरोटीन सोबत याची तुलना केली आहे, कॅरोटीन सोबत याचं युनिट जोडला गेलेला आहे. तीन कॅरोटीन होते, पाच कॅरोटीन होते, चार कॅरोटीन होते का दोन कॅरोटीन होते? चला लवकर फास्ट तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. क्या बात है, क्या बात है, जबरदस्त. त्याचं उत्तर काय येईल? ऑप्शन नंबर तीन आणि चार कॅरोटीन हे याचं उत्तर येणार आहे. चला, प्रश्न क्रमांक आठ तुमच्या समोर आहे. एखादी व्यक्ती एखादी व्यक्ती केवळ अंडी, दूध, पाव यांचाच समावेश आपल्या रोजच्या आहारात करीत असल्यास तिला हा रोग होण्याची शक्यता आहे. कुठला? एखादी व्यक्ती केवळ फक्त अंडी, दूध व पाव यांचाच समावेश आपल्या रोजच्या आहारात करीत असल्यास तिला हा रोग होण्याची शक्यता आहे. कुठला? मुडदूस म्हणजे रिकेट, स्कर्व्ही, शुष्क नेत्रता यापैकी नाही. चला लवकर सांगा काय होईल? मुडदूस होईल, स्कर्वी होईल, शुष्क नेत्रता होईल, ज्यालाच आपण झिरो थांब थांबलिया म्हणतो, किंवा यापैकी नाही. बघा, खूप जणांना सवय असते की रोज त्यांना अंडीचं पाहिजेत, रोज ते अंडीचं खातात. ठीक आहे, रोज अंडी खातात रात्री झोपताना ऑमलेट करून, प्लस त्याचे पाव खातात आणि सकाळी फक्त दूध पितात. ओके, या लोकांना काय होऊ शकतं, कुठला रोग होऊ शकतो, तर त्या रोगाचं नाव तुम्हाला सर कायदे या विषयावर प्रश्न घ्या. प्रांजलताई पहिले आपले पाच लेक्चर करून घ्या. पहिले जे पाच पार्ट आहे, पाच भाग, ते पूर्ण कायद्यांवरती आहे आणि विथ एक्सप्लेनेशन मी दिले आहेत ते. प्रांजलताई पहिले पाच पार्ट करा तुम्ही, कायद्यावरती आहे. तर त्या रोगाचं नाव आहे स्कर्वी. तुम्हाला अंडी दूध पाव खाले तुम्हाला काय होणार आहे, स्कर्वी होणार आहे. चला प्रश्न क्रमांक नऊ तुमच्या समोर ठेवतोय ताईंनो. तर बघा, जीवनसत्व बी ट्वेल्वला जीवनसत्व बी ट्वेल्वला रिकामी जागा देखील म्हणतात. हा प्रश्न आपण ऑलरेडी घेतला होता मला असं वाटते. जीवनसत्व बी ट्वेल्वला रिकामी जागा देखील म्हणतात, तर याचं नाव सांगा काय म्हणतात? सायनोकोबालमिन म्हणतात की थायमिन म्हणतात की पायरिडॉक्सिन म्हणतात की रायबोफ्लाविन म्हणतात? चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. Cyanocobalamin, thiamine, pyridoxine, riboflavin. चलो जल्दी. सुषमा पाटील ताई स्वागत आहे, सरोज ताई स्वागत आहे, प्राचीताई स्वागत आहे. प्राचीताई म्हणतात सायनोकोबालमिन असं म्हणतात. चला लवकर सांगा. अश्विनीताई आत्ता आल्या, अश्विनीताईचं उत्तर सुद्धा बरोबर आहे. तनुजाताई, चला तर याला काय म्हणतात आपण, सर्व कॉमन प्रश्न आहे हा, याला म्हणतात सायनोकोबालमिन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा तुमच्या समोर आहे. कोणते जीवनसत्व कोणते जीवनसत्व मानवी शरीरात तयार होते? कोणते जीवनसत्व मानवी शरीरात, ह्युमन बीइंगमध्ये ह्युमन बीइंगमध्ये कुठलं प्रोटीन असं आहे, सॉरी प्रोटीन नाही, कुठलं व्हिटॅमिन असं आहे की जे तयार होते, की जे तयार होते. चला अबक बक ई डके कके. चला सांगा कुठलं येईल याचं उत्तर. प्रश्न क्रमांक दहा. डीके म्हणतायत सर्व, डीके लक्षात ठेवा. दिनेश कार्तिक, दिनेश कार्तिक कोण होता? तर हा लेफ्ट हँडेड खेळाडू होता. याचा डी आणि के, डीके म्हणजे दिनेश कार्तिकच्या अंगामध्ये, दिनेश कार्तिकच्या अंगामध्ये जीवनसत्व तयार होते, त्याला आपण डीके असं म्हणतो. ठीक आहे, ट्रिक लक्षात घ्या, डीके दिनेश कार्तिक. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. गट सॉरी क जीवनसत्वाचे क जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव, सायंटिफिक नेम विचारतोय मला, सायंटिफिक नेम. ओके, तीन प्रकारचे नावं असतात बघा, लक्षात घ्या. Scientific name, then botanical name, botanical name आणि केमिकल नेम. हे तीनही नावं कधीही तुम्ही लक्षात ठेवायचे, जर तुम्हाला बुकमध्ये कुठं असतील, मिळत असतील तर तीनही नावं लक्षात ठेवायचे, सायंटिफिक नेम, बॉटॅनिकल नेम आणि केमिकल नेम. तर क जीवनसत्वाचं तुम्हाला सायंटिफिक नेम सांगायचं आहे. काय म्हणतात? रेटिनॉल म्हणतात, रायबोफ्लेविन म्हणतात, पिरिडॉक्सिन म्हणतात की ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणतात?
क्या बात है. रोहिणीताई, अंजलीताई, तनुजाताई, सुषमाताई, कोमलताई, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. मला खूप छान वाटते तुम्ही उत्तर बरोबर देता. मिनलताई, चला तर याचं उत्तर काय? ॲस्कॉर्बिक ॲसिड हे याचं उत्तर आहे. सर्वांना माहीत असायला पाहिजे, कॉमन असा प्रश्न होता. क जीवनसत्वाचं तुम्हाला सायंटिफिक नेम इथं विचारलेलं होतं. यस प्राचीताई, बरोबर. चला पुढच्या प्रश्नावर जाण्याआधी एकदम महत्त्वाचं पुस्तक आहे T C S I B P S या धर्तीवरती सामान्य ज्ञानचं वन लायनर स्वरूपात आपण जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक असं पुस्तक तयार केलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे टी सी एस सामान्य ज्ञान वन लायनर. जी केमध्ये पैकीच्या पैकी जर गुण घ्यायचे असेल तुम्हाला तर हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. लेखक आहे विकास हर विकास सिंदलकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि sachin kurund सर. किंमत आहे चारशे रुपये फक्त. आणि तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं आहे नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजारच्या व्हॉट्सअप नंबरवर. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. गाईचे दूध कशाचा महत्त्वपूर्ण स्रोत नाही म्हटलंय. इकडे लक्ष द्यायचा जा. नाही आहे म्हटलं नाही, तुम्हाला आहे नाहीये, नाहीये. गाईचे दूध कशाचा महत्त्वपूर्ण स्रोत नाही? Vitamin B one, vitamin A, vitamin B twelve, vitamin C. नाही म्हटलंय. प्रश्न पूर्ण वाचत जावा. गाईचं दूध कशाचा महत्त्वपूर्ण सोर्स नाही, स्रोत नाही? तुम्हाला माहित आहे बी वनचा तो आहे, एचा सुद्धा आहे, बी ट्वेल्वचा सुद्धा आहे, तर कशाचा नाहीये? तर सीचा नाहीये. म्हणून याचं उत्तर काय येईल? Vitamin C. Yes, बरोबर येते. चला सर्वांचं बरोबर येते. त्यासाठी मला खूप सुद्धा खूप म्हणजे आनंद असा होतोय की आपल्या ताईंचा अभ्यास बऱ्यापैकी पूर्णत्वाकडे चाललाय. मी तुम्हाला शब्द दिलाय ताईंनो, या मनीष मानकरचा शब्द आहे तुम्हाला की तुम्हाला एक्झामच्या शेवटच्या तारखेपर्यंत मी हे तुम्हाला पंधरा क्वेश्चनचं लेक्चर कधीच पडू देणार नाही. हे लेक्चर तुम्हाला शंभर टक्के भेटेल म्हणजे भेटेल. चला खूप महत्त्वाचा आणखी एक प्रश्न आहे. हातसडीने तांदूळ अथवा हातसडीने तांदूळ अथवा कोंडायुक्त आटा, हातसडीने तांदूळ अथवा कोंडायुक्त आटा हे पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा अथवा मैद्यापेक्षा जास्त पौष्टिक आहे. कारण तुम्हाला कारण विचारलंय. हातसडीचे तांदूळ म्हणजे तांदूळाचा जो भुगा असते अथवा कोंडायुक्त आटा असते म्हणजे तांदळाचं पीठ किंवा कोंडायुक्त आटा हे पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा अथवा मैद्यापेक्षा अधिक पौष्टिक असते, असं का? ओके, कोंडायुक्त म्हणजे ज्या आट्यामध्ये कोंडा असतो किंवा हातसडीचे तांदूळ असतात हे का पौष्टिक असतात मैद्यापेक्षा किंवा तांदळापेक्षा, पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा? याचं कारण तुम्हाला सांगायचं आहे. नंबर एक, थायमिन व व्हिटॅमिन कर्दो कर्बोदकांना पचविण्यासाठी आवश्यक असते व ते तांदळात व गव्हात असते. नंबर दोन, फॉलिक ॲसिडसह कर्बोदकांना पचवण्यासाठी आवश्यकता असते, ते तांदळात व गव्हात असते. नंबर तीन, मेदात पॉलिश तांदूळ हे जास्त आरोग्यदायी असते. नंबर चार, हातसडीच्या व पॉलिश तांदूळात तसेच कोंडायुक्त आटा व मैद्यात काही फरक नाही. याचं उत्तर काय येणार आहे? चला सर्वांनी उत्तर दिलंय. याचं उत्तर येणार आहे नंबर एक, कारण थायमिन व व्हिटॅमिन कर्बोदकांना पचवण्यासाठी आवश्यक असते व ते तांदळात व गव्हात असते, त्यामुळेच हे खूप महत्त्वाचे असतात. ठीक आहे, चला चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर घेतोय. <coughs> सतत दारू पिणाऱ्या सतत दारू पिणाऱ्या व्यक्तीस झोप न लागणे अथवा ताणात राहणाऱ्या व्यक्तीस व्हिटॅमिन द्यायचे असल्यास कोणते योग्य राहील? म्हणजे दारुडा व्यक्ती जर असला दारुडा व्यक्ती जर असेल आणि त्याला झोपच लागत नसेल अथवा स्ट्रेसमध्ये राहत असेल, ताणात राहत असेल, तर त्या व्यक्तीस कुठलं व्हिटॅमिन द्यायला पाहिजे? तुम्हाला माहिती असेल की एखादा बेवडा असेल किंवा दारू पिलेला व्यक्ती असेल, तो रस्त्यावर पडतो, त्याला जेव्हा हॉस्पिटलाइज करतात त्याला जेव्हा हॉस्पिटलाइज्ड करतात म्हणजे दवाखान्यामध्ये भरती करतात, तेव्हा सुद्धा त्याला हे सलाईन थ्रू हे व्हिटॅमिन देतात. त्या व्हिटॅमिनचं नाव काय? Vitamin C, thiamine, folic acid, pantothenic acid. चला, क्या बात है, क्या बात है. व्हिटॅमिन सी म्हणतायत काही, जे की चुकतंय, जे की चुकतंय. लिंबू पाणी म्हणतायत मीनाताई, क्या बात है, जबरदस्त, छान वाटलं. लिंबू पाणी पण देतात ना. ओके, त्यालाच आपण काय म्हणतो? थायमिन. हे थायमिन त्या पेशंटला तिथं द्यायला पाहिजे, ओके, ॲज अ व्हिटॅमिन म्हणून. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक पंधरा तुमच्यासमोर पब्लिश करतोय. चला, पॉलिश केलेल्या धान्यामधील कोणते जीवनसत्व नष्ट झालेले असते? पॉलिश केलेल्या धान्यातील, आताच प्रश्न विचारला होता पॉलिशवरती, पॉलिश केलेला जो तांदूळ असतो त्याच्यावर प्रश्न विचारला होता. पॉलिश केलेल्या धान्यातील कोणते जीवनसत्व नष्ट झाले असते? नष्ट झालेले असते कुठलं जीवनसत्व असते? अ, ब, ई, ड. याचं उत्तर काय येईल? पॉलिश केलेल्या धान्यामधील कुठले जीवनसत्व नष्ट झालेले असते? कुठले जीवनसत्व नष्ट झालेले असते? या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माझ्या मते यायला पाहिजे. ओके, तर कुठलं असते? त्या जीवनसत्वाचं नाव आहे जीवनसत्व ब, म्हणजे व्हिटॅमिन बी. व्हिटॅमिन बी हे पॉलिश केलेल्या धान्यामध्ये काय असते? डिस्ट्रॉय झालेलं असते, नष्ट झालेलं असते. ठीक आहे, ठीक आहे. चला चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण आजचं लेक्चर संपवलं आहे. परंतु हे लेक्चर संपण्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देतोय की तुम्ही अजूनही या व्हिडिओला लाईक केलं नसेल, अजूनही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर फटाफट फटाफट सर्वांनी काय करून घ्या, लाईक करून घ्या. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला फटाफट फटाफट सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. सोबत sachin kurund सर आहेत, त्यांचा हा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही याच्यावरती त्यांना बुक मागवू शकता. sachin kurund kurund सरांना सुद्धा धन्यवाद देऊयात. रोज रात्री आपण आठ पी एम वाजता पंधरा प्रश्नांचं लेक्चर घेत आहोत. हे केव्हापर्यंत घेणार आहोत? जेव्हापर्यंत तुमची एक्झाम आहे किंवा जेव्हा तुम जेव्हापर्यंत तुमची एक्झाम डेट आहे दिलेली तिथपर्यंत आपण हे लेक्चर घेत राहणार आहोत. ठीक आहे, चला thank you Adityaraj, चला thank you ताई, सरोज ताई, thank you Anjali ताई. चला उद्या परत आठ वाजता भेटूयात. गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. असाच जबरदस्त अभ्यास करत राहा. तुम्हाला माझ्याकडून खूप खूप धन्यवाद, खूप खूप ऑल the best. चला गुड नाईट, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण उद्या रात्री पुन्हा आठ वाजता. Good night.